सुस्वागतम सुस्वागतम. श्री सौका अश्विनी चिरंजीव गणेश यांच्या शुभविवाह प्रसंगी उपस्थित सर्व नातेवाईक, सर्व मित्रपरिवार, राजकीय, सामाजिक, धार्मिक, कृषी क्षेत्रातील आलेले सर्व मान्यवर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल दोन्ही परिवारच्या वतीने आपले सहर्ष स्वागत. या विवाहासाठी नगर येथून आलेल्या डॉक्टर सुधाताई कांकरिया यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. गणेश साखर कारखान्याचे चेअरमन सन्मान्य मुकुंद नाना सदाफळ, सन्मान्य माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, सन्मान्य सुरेशराव गाडेकर, विष्णुपंत सदाफळ, सन्मान्य सुनीता बाबीटाक, अनुराधा तुपे, पप्पू भाऊ बनसोडे, स्वप्नीलजी बावके, पुंडलिकजी बावके, त्याप्रमाणे उपस्थित सर्व सामाजिक, धार्मिक, राजकीय, कृषी, शैक्षणिक क्षेत्रातून आलेले सर्व मान्यवर, जगदीश आप्पा यांचं देखील दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. सन्मान्य कुदळे सर, जय मल्हारचे सर्व जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. सचिनजी शिंदे, निखिलजी पिपाडा यांचं देखील दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी सर्वजण अक्षता रूपी आशीर्वाद या ठिकाणी वधूवरांना देणारच आहोत. या ठिकाणी जनसेवा शक्ती ज्योत गेल्या 14 वर्षापासून राजाभाऊ वायकर यांनी दर नवरात्राला शक्ती ज्योत या ठिकाणी राहत या शहरात आणत असतात. त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारे डॉक्टर सुधाताई कांकरे स्त्री जन्माचे स्वागत करा. चळवळीच्या आद्य प्रवर्तक Aathwa Fera स्री जन्माच्या स्वागताचा याच्या जनक आजचा त्यांचा हा 11,221वा Aathwa Fera. नुकताच त्यांना जागतिक शांती पुरस्कार नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकन झालेलं आहे. त्यांचं मी उपस्थित सर्वांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. त्यांच्या समवेत आलेल्या ॲडव्होकेट सारिकाताई सुरसे, त्याप्रमाणे Priya दिदी यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो व जनसेवा तरुण मंडळाच्या वतीने सुधाताई कांकरिया यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, आपण तो स्वीकारावा व त्यांना वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी स्टेजवरती आमंत्रित करतो.
नमस्कार. आजचा हा अतिशय मंगल असा प्रसंग आहे. आज चिरंजीव सौका अश्विनी आणि चिरंजीव गणेश यांचा शुभ विवाह इथे संपन्न होत आहे. वायकर परिवार आणि गांगुर्डे परिवार दोन्हीही आदर्श परिवार आहेत आणि मला सांगायला आनंद होत आहे की आज सुंदर असा एक आदर्श त्यांनी समाजापुढे ठेवलेला आहे. विवाह सोहळ्यामध्ये 7 फेरे घेतले जातात. ते पती आणि पत्नी या दोघांनी एकमेकांना दिलेली ती वचनं असतात. त्या वचनामध्ये अजून एक आठवं वचन जोडलं आहे, ते म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचं प्रेमाने स्वागत करू, तिला वाढवू, तिला शिकवू, तिला तिच्या पायावर उभं करू. अशा प्रकारचा हा संकल्प आज हा विवाह सोहळ्यामध्ये होत आहे. ही अत्यंत अशी आनंदाची बाब आहे. याला आठवा फेरा असं म्हटलेलं आहे. 7 फेऱ्याबरोबर स्त्री जन्माच्या स्वागताचा हा आठवा फेरा आज इथे घेतला जात आहे. त्याचा मंत्र असा आहे की लेका एवढीच लेक ही भारी, लेका एवढीच लेक ही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. अग्नी साक्षीने जेव्हा हा आठवा फेरा होतो तेव्हा तो पाळला जातो आणि भविष्य काळामध्ये मुलींची संख्या वाढेल असा एक आशावाद आणि सुंदर आणि भाग्यशाली असं भविष्य इथे निर्माण होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक समाजामध्ये आज वर म्हणजे मुलांची संख्या खूप झालेली आहे, परंतु मुली लग्नाला मिळत नाहीत आणि त्यामुळे समाजाचा असमतोल निर्माण झालेला आहे. समाज जीवन विस्कटून गेलेलं आहे, ते कुठेतरी अस्तव्यस्त झालेलं आहे आणि त्याला परिवर्तन करण्यासाठी, सकारात्मक परिवर्तन करण्यासाठी हा आठवा फेरा आहे. आता संयोजकांनी सांगितलं त्याप्रमाणे हा 2007ला आठवा फेरा सुरू झाला आणि आज 11,221चा हा आठवा फेरा आहे. मला आनंद होत आहे, मी खूप खूप अभिनंदन करते आहे की वायकर परिवार आणि गांगुर्डे परिवार या दोघांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. मला आठवतं काही वर्षापूर्वी गायत्रीसाठी मी या राहता तालुक्यामध्ये आले होते, राहता शहरामध्ये आले होते. ही आमची लाडकी गायत्री आणि हिच्यासाठी म्हणून आले होते आणि आज तिची ज्येष्ठ बहीण अश्विनी हिच्या विवाह सोहळ्यानिमित्त मला इथे येण्याची संधी मिळालेली आहे आणि माझ्या विनंतीला मान देऊन या दोन्ही परिवाराने आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा याचा आदर्श समाजासमोर ठेवलेला आहे. दोन्ही परिवाराचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. वधूवरांचं जीवन हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, यशाचं, कीर्तीचं जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आमच्या डॉक्टर कांकरिया परिवाराच्या वतीने, अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने आणि समस्त जगाच्या वतीने मी त्यांना खूप खूप आशीर्वाद देते आणि इथे थांबते. धन्यवाद.
मागे ये जरा, मागे भाऊ, बरोबर हो, मागे वळ. त्यांना माग माग भाऊ, हे पण इकडे साईडला उभं राहते, मध्ये येऊ नका. त्यांना फोटो काढू द्या, खालच्यांना पाहू द्या काय झालं वरती. हा ना, उपयोग होत नाही ना. सगळं सगळं फक्त कॅमेऱ्यावाले वर राहू द्या. सरक माग माग सरका.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. कुलस्वामिनी जे चिंतन सावधान, इष्टदेवता ग्रामदेवता चिंतन सावधान, लक्ष्मीनारायण चिंतन सावधान, उमामहेश्वर चिंतन सावधान, ब्रह्मा सावित्री चिंतन सावधान, वराणी सावचित्त सावधान, वधूवरयोः शुभं भवतु सावधान. ताशावादान्द्री सावचित्त सुमूर्तो सावधान.
आता पुढचं जे पाऊल आहे ते आठवं पाऊल आहे. स्त्री जन्माचं जे स्वागत करतो आहे आपण, आहे का नाही? म्हणून या ठिकाणी स्त्री जन्माचं जे पाऊल आहे ते आठवं पाऊल आहे. स्त्रीच्या ते लक्ष्मीच्या वज्ञा बहुरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो व्याप्तम. लेखा एवढीच लेखी भारी, हा संदेश घरोघरी. पाचवं, सातवं, आठवं पाऊल घ्या.
माझं नाव मुकुंद गजानन लावर, राहणार राहता. आज या ठिकाणी या वायकर परिवार आणि गांगुर्डे परिवार या विवाहानिमित्ताने हा विवाह सोहळा संपन्न होत असताना स्त्री जन्माचं स्वागत याच्या प्रचारिका सौ कांकरिया मॅडम या ठिकाणी उपस्थित झाल्या आणि त्यांनी जो परिक्रम सुरू केलेला आहे या परिक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक विवाहामध्ये स्त्री जन्माच्या विषयी माहिती देताना Aathwa Fera त्यांनी करावा याविषयी अत्यंत महत्त्वाचं असं मत मांडलं की मुलगा किंवा मुलगी हे दोन्ही समसमान आहेत आणि समसमान असल्यामुळे कोणालाही असा महत्त्व त्या ठिकाणी नाही आणि समान असल्यामुळे Aathwa Fera घेऊन मुलगी जरी झाली तरी तिचं आनंदानं स्वागत करावं हा उद्देश वधूवरांना कळावा याकरता आठव्या फेऱ्याचा उद्देश त्यांनी या ठिकाणी मांडला आणि Aathwa Fera या विवाह सोहळ्यामध्ये यावेळेस संपन्न होईलच. आणि हा विवाह सोहळा प्रत्येक ठिकाणी हा Aathwa Fera करून उत्तमातली उत्तम अशी संतती आणि संपदा या वधूवरांना प्राप्त व्हावी ही सदिच्छा. प्रत्येक येणाऱ्या विवाह सोहळ्यामध्ये मी ज्या ज्या ठिकाणी पौरोहित्य करायला राहील अशा ठिकाणी हा Aathwa Fera मी आवर्जून करेल आणि याविषयीची माहिती त्या वधूवरांना नक्की देईल असं मी मॅडमला आत्ताच आश्वासन दिलं आहे. धन्यवाद.
मी जनसेवा तरुण मित्र मंडळाचा अध्यक्ष. हे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 15 ते 20 वर्षापासून हे कार्य करत आहे आणि वेळोवेळी त्या आम्हाला मार्गदर्शन करता, श्रीजन्माचे महत्त्व पटवून देता. आज आमच्या मित्राच्या विवाहप्रसंगी डॉक्टर सौ सुधा कांकरिया या येथे उपस्थित झाल्या. त्यांनी आज Aathwa Fera याचं महत्त्व पटवून सांगितलं, कारण की आज अशी परिस्थिती झालेली आहे की मुलीची संख्या 4, मुलांची संख्या 20, तर बाकीच्या मुलांना मुली कशा भेटणार? तर हा जो Aathwa Fera ही संकल्पना केली ही इतकी चांगली आहे की त्याला काळाची गरज आहे की स्त्री जन्माचं स्वागत पटवून दिलं त्यांनी. इतक्या चांगल्या पद्धतीने आज आम्हाला या ठिकाणी का विवाहप्रसंगी स्त्री जन्माचे स्वागत करा आणि Aathwa Fera कसा, की Aathwa Fera कशासाठी, हे इतकं चांगल्या रीतीने समजून सांगितलं आणि उपस्थित सर्व पाहुण्या रावळ्यांना, सगळ्या सोयऱ्यांना, सर्वांना हे अगदी मनापासून पटलं.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द पुरे करतो.
मी ॲडव्होकेट सारिका प्रदीप सुराशे, जिल्हा रुग्णालय येथे PCPNDT विभागात विधी अधिकारी म्हणून कार्यरत आहे. स्त्री भ्रूण हत्येसंदर्भात विविध कायदेशीर कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे सामाजिक उपक्रमही वेगवेगळ्या स्तरावरनं होतात. त्यापैकी माननीय सुधा कांकरिया मॅडम यांचा Aathwa Fera हा सामाजिक उपक्रम, त्याकरिता आज मी राहता येथे उपस्थित आहे. श्री वायकर आणि श्री गांगर्डे परिवार यांचा जो विवाह संपन्न झाला त्यामध्ये आठव्या फेऱ्याचे घेण्यात आला व त्यामधून एक सामाजिक संदेश सर्वांसाठी देण्यात येतो की मुलीच्या जन्माचे स्वागत करा आणि मुलीला योग्य प्रकारे तिची परवरिश करा, तिला शिकवा, मोठे करा आणि समाजामध्ये उभे राहण्यासाठी त्या लायक बनवा. याकरिता हा उपक्रम खूपच सुंदर आहे आणि त्याकरिता मी आज उपस्थित राहिले किंवा मला उपस्थित होण्याचा जो मान मिळाला त्याबद्दल मी माननीय सुधा कांकरिया मॅडम यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.